वंचितला नडला त्याला जागेवर फोडला. नवी मुंबई महानगरपालिकेतील सर्वात मोठी कंत्राटी कामगार संघटना म्हणजेच समाज समता कामगार संघाचे साडेआठ हजार कामगार नुकताच वंचित मध्ये गेल्यामुळे समाज समता कामगार संघाचे युनियन लीडर मंगेश लाड यांनी ॲडव्होकेट prakash ambedkar यांच्यावर टीका करणारी पोस्ट केला. ॲडव्होकेट prakash ambedkar यांच्या उपस्थितीत होणारा सहा ऑक्टोबरच्या कामगार मेळाव्याला कामगारांना भडकवत असल्यामुळे तसेच त्यांचे सहकारी हेमंत दिवेकर हे सुद्धा समाज समता कामगार संघाचे बॅनर डिझाईन करून व्हायरल करत असल्यामुळे त्या डिझाईनवर ॲडव्होकेट prakash ambedkar व सुजात आंबेडकर यांचे फोटो व्हायरल करून कामगारांमध्ये संभ्रम निर्माण करत असल्याने आज वंचित बहुजन आघाडीच्या व माथाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून मंगेश लाड यांनी माफी मागत नसल्यामुळे त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आले आणि निषेध व्यक्त केला. पाहूयात वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या चॅनेलला दिलेल्या प्रतिक्रिया.
नमस्कार मित्रांनो, आज आपण नवी मुंबईच्या वाशी या ठिकाणी आहोत. आपण पाहत असेल पाठीमागे विश्वास भावे नाट्यगृह आहे. उद्या सहा तारीख म्हणजे सहा ऑक्टोबर आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट prakash ambedkar साहेब इकडे येणार आहेत. त्यानिमित्तानं हा जोरदार तयारी आहे, जोरदार अशी तयारी या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने एक महत्त्वाची नुकतंच एक घटना घडलेली आहे. त्या संदर्भात सुद्धा आपण इथल्या वंचित बहुजन माथाडी जनरल ट्रान्सपोर्ट कामगार युनियनचे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहात. थोड्या वेळापूर्वी जे समाज समता संघटना जे आहे, ज्या संघटनेमधून संपूर्ण कामगार जे आहेत ते वंचितमध्ये आता आलेले आहेत, त्यांच्याशी तुमची वाद झालेला नक्की काय प्रकार आहे, काय घटना आहे, काय सांगणार?
मी खोलावरती जात नाही, पण समता समाज समता युनियनचा जो कामगार युनियनचा जो एक तोतिया असा त्यांचा पदाधिकारी होता मंगेश लाड म्हणून, त्या लाडने बाळासाहेबांच्या विषयी खूप घाणेरडी अशी प्रतिक्रिया केली होती. आमचे नेते महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये एक नंबर कायद्याचे तज्ज्ञ आहेत आणि हा हरामखोर मंगेश लाड याची लायकी पण नाही की बाळासाहेबांच्या चप्पलची, आणि तो बाळासाहेबांना त्यांच्या कार्यप्रणालीवर टीका करत होता.
त्याच्यामुळं असा कोण जर टीका करेल, आज मंगेश लाडला जो फळला आहे तो सगळ्यांनी बघा आणि यामुळं तुम्ही सगळ्यांनी शिका की बाळासाहेबांना टीका केल्यानंतर आम्ही पार त्याच्या जीवापर्यंत जातो. आज त्याला सजा दिलेली आहे, उद्या आमचा प्रोग्राम आहे, मेळावा आहे, तो मेळावा सगळ्या कामगारांनी सक्सेस करायचा आहे आणि मेळावा सक्सेस झाला त्याच्यानंतर उर्वरित भाग तो असेल. दुसरी गोष्ट की या पडद्या पाठीमागं एक अश्वजित जे जिल्हाध्यक्ष आहेत अश्वजित म्हणून, त्यांनी एका पदाधिकाऱ्याचा रेफरन्स माझ्याकडे केला होता. त्या पदाधिकाऱ्याचं नाव आहे हेमंत दिवेकर.
हेमंत दिवेकर.
हा हेमंत दिवेकर त्या युनियनचा, परंतु इथल्या ज्या कामगारांना भ्रमिष्ट करण्यासाठी त्यांनी एक पोस्ट टाकली, त्याच्यावरती आदरणीय आमचे बाळासाहेब आंबेडकर, सुजातदादा, अंजलीताई वगैरे यांचा त्यांनी पोस्टर दाखवलं, परंतु खाली त्याची अवकात त्याची कुठं आहे त्यांनी खाली त्याच्या समता सब युनियनचंच नाव टाकलं. याला मी बडबडलो की बाबा तू आमच्या बाळासाहेब आंबेडकरांची दिशाभूल करू नकोस, किंबहुना आमच्याकडे आलेले जे युनियनचे पदाधिकारी आहेत, सभासद आहेत, त्यांच्यावरती हा याचा बॅड मेसेज जाईल. तद लगेचच मला विश्वजित जो जिल्हाध्यक्ष नवी मुंबईचा आहे त्यांनी मला फोन केला की तो आदरणीय अमुक अमुक याचा तो टकलं म्हणून आहे तिकडं मुंबईचा, त्याचा तो मेवणा आहे आणि आपला तो कार्य भारी पसून आहे, पण हा बिनबुडाचं असं त्यांनी प्रॉमिस केलं अश्वजितने. आम्ही त्याला देखील टीका करतो त्याच्यावरती पण, कारण तो बाळासाहेबांच्या कार्यकर्त्याला तो ओळखत नाही. बाळासाहेबांचे कार्यकर्ते कसे असतात तर हे असे असतात, टीका केली की चोप द्यायचा, याच्यापेक्षा आम्ही काही आमचा परिणामाची आम्ही कधीच वाट बघितली नाही.
कोणती अशी अ, शब्द त्यांनी वापरला होता ज्याच्यामुळं एवढं सगळं झालेलं आहे?
त्यांनी अतिशय गलिच्छ शब्द वापरले, त्याच्यामध्ये कायद्याला लागून बाळासाहेब काम करतात. तो असं म्हणाला की बाळासाहेबांनी आत्तापर्यंत कोणतं आंदोलन सक्सेस केलं त्याचं त्यांनी काय त्याला त्याला आम्ही गेलो त्याला सांगितलं माफी माग, पण त्याच्या पाठ पृष्ठभागात एवढी चरबी होती, तो बोलला की मी माफी मागणार नाही, मला भरपूर लोकांचा सपोर्ट आहे. आता भरपूर लोक कोण आहेत ते शोधणार आहे, एकदा मेळावा जाऊ द्या मग नंतर शोधणार आहे. आणि असा टीका करणारा या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये एकही नेता नाही आहे आणि कोणी नाही, परंतु या गलिच्छ या डबक्यातला तो त्यांनी अशी टीका करावी म्हणून त्या टीकेला त्याला प्रायश्चित्त दिलेलं आहे. आणि ह्याच्या पुढे देखील असंच प्रायश्चित्त आम्ही देणार आमच्या युनियनच्या संदर्भात, आमच्या वंचित आघाडीच्या संदर्भात. जर कोण बोलला बोलला तर त्याला ठोकल्याशिवाय सोडणार नाही, कारण हा आदेश बाळासाहेबांचाच आहे. जर नाही ऐकला तर त्याला ठोकून काढा आणि त्याची प्रचिती आम्ही दिलेली आहे.
तुम्ही समाज समता कामगार संघटना एवढी मोठी संघटना, जवळपास साडेसहा हजारच्या आसपास तुमच्याकडे कामगार आहेत, जुडलेले आहेत आणि आता तुम्ही वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट युनियनमध्ये तुम्ही आलेलात, काय हे सगळं घडत असेल, काय सांगणार या संदर्भात, तुम्हाला काय वाटतंय?
गेल्या महानगरपालिकेच्या स्थापनेपासून म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव पासून तर गेली दोन हजार पंचवीस पर्यंत हे साडेआठ हजार कंत्राटी कामगार आणि विविध विभागामध्ये काम करत आहेत. या महानगरपालिकेची सर्वात मोठी चुकी अशी आहे की जे काम कायमस्वरूपी आहे, जिथे कायमस्वरूपी काम करण्यासाठी क-, कायमस्वरूपी कामगार नेमला पाहिजे, तिथे ह्या महानगरपालिकेचं प्रशासन आणि इथे वारंवार सत्तेवर बसणारे सत्ताधारी यांनी आजपर्यंत कामगारांचं भलं न केल्यामुळे किंवा ज्या ज्या संघटना आल्या त्या त्या संघटनांनी केवळ स्वतःचे खिसे भरण्याचा प्रकार केला. त्याच्यामध्येच या मंगेश लाडनी जो आज श्रद्धेय आदरणीय ॲडव्होकेट prakash ambedkar तथा बाळासाहेब आंबेडकरांची काय घृणास्पद टीका केली की आजपर्यंत साहेबांनी कोणती, अ, अ, एखादं आंदोलन केलं का किंवा समान काम समान वेतनाची कोणत्या महापालिकेत मागणी केली का किंवा कामगारांची परमनंटची केस टाकली का, असा संशय किंवा टीका करणारा मंगेश लाडचा आम्ही या साडेआठ हजार कंत्राटी कामगार धिक्कार करत आहोत. ज्या माय बापाने म्हणजे परम आदरणीय श्रद्धेय, अ, प-, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रक्ताच्या नात्याने नातू असणारे, शिवाय त्यांच्याच घरा, घरातले आणि ज्यांनी कामगार कायद्याचे जनक ज्यांना म्हटले जातं, भारताचं संविधान लिहिलं, सारं भारत देशात मध्ये, अ, असणारे संपूर्ण कष्ट करणारा शेतकरी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल, या कामगार वर्गाला न्याय देणारे परमपूजनीय आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या कामगारांसाठी, कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी, तळागाळातील बहुजन वर्गासाठी सदैव प्रामाणिकपणाने अतिशय पारदर्शक प्रतिमा असणारे आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्य सरकारला झुकवणारे आणि कामगारांप्रती न्याय देणारे, त्यांच्यावर अशी टीका करणारे या मंगेश लाडचा आम्ही सर्व कामगार धिक्कार करत आहोत, त्याचा निषेध नोंदवत आहोत की त्याची अवकात सुद्धा नाही. सूर्याकडे मच्छराने पाहावं किंवा चंद्राकडे एखाद्या काजव छोट्याशा काजव्याने चमचमण्याचा प्रकार करावा अशी त्याची लायकी नसताना त्यांनी एवढ्या विश्ववंदनीय आणि भा-, वंदनीय असणारे आमचे तथा बाळासाहेब आंबेडकरांवर टीका करून जो त्यांनी, अ, त्यांचा टीका करण्याचा प्रकार केला, त्याबद्दल आज जो त्याला चोप दिला गेला आमच्या या वंचित माथाडी जनरल कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी, आमचे सुरेशजी मोहिते साहेब असतील, आमचे, अ, अनिल लोखंडे साहेब असतील, अ, ॲडव्होकेट आमचे उमेश हातेकर साहेब असतील, आमचे जाधव साहेब असतील आणि असे बरेचसे पदाधिकारी, याला कारण एकमेव की त्याने आजपर्यंत त्याच्या जो कामगारांच्या न्यायाची भूमिका आहे ती भूमिका आजपर्यंत प्रशासनाला याला समजावताच आली नाही. आणि आता जे आम्ही वंचितचं नेतृत्व स्वीकारल्यामुळे, बाळासाहेबांचं नेतृत्व स्वीकारल्यामुळे मंगेश लाडच्या पायाखालची संपूर्ण धर्तरी हललेली आहे, पू-, पूर्ण जमीन हल ज-, सरकलेली आहे. त्याच्यामुळे तो अगदी कामगारांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयास करत आहे. त्याच्या या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.
आतापर्यंत झालेल्या मंगेश लाडनी प्रामुख्याने नेतृत्व केलेलं आहे या संपूर्ण संघटनेतर्फे, त्यांनी कामगारांबरोबर दिशाभूल केली आहे, काय सांगणार?
कामगारांची दिशाभूलच झालेली म्हटली पाहिजे का, कारण तो एक सफाई कामगार असताना जर त्याच्या ढुंगाणाखाली फोर व्हीलर गाडी आहे किंवा त्याच्या हॉटेल असतील किंवा इतर काही गोष्टी असतील त्याच्या, आम्हाला त्याच्यात जायचं नाही, परंतु जर एखाद्या सफाई कामगार असणाऱ्याची प्रगती होतो आणि साडेआठ हजार कामगारांची प्रगती होत नाही, याचा संकेत काय म्हणावा? हा सुद्धा एक या कामगारांची दिशाभूल केली गेली. जे कामगार लढले ते आज अगदी प्रामाणिक या संघटनेशी एकरूप होऊन लढले. आमच्या या संघटनेचे समाज समताचे संस्थापकीय अध्यक्ष आयु किशोर गजबे साहेब ज्या वेळेला तीन चार वर्षे त्यांनी पूर्ण आपल्या आयुष्याचा वेळ दिला आणि बाबासाहेबांच्या न्यायी कायद्याप्रमाणे कामगारांना न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि त्या कामगारांना यांनी कुठेतरी स्वतःच्या दावणीला बांधून किंवा प्रशासनाच्या दावणीला बांधून माझी काम करायची पद्धत वेगळी आहे, मी ठेकेदारांचे बरोबर भांडू शकत नाही, मी अधिकाऱ्यांबरोबर भांडू शकत नाही, का तर कोर्टामध्ये माझी केस चालू आहे, असे कारणं देऊन कामगारांचा संभ्रम निर्माण केला. त्याच्यामुळे हे कामगारांनी आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की आज आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन माथाडी जनरल कामगार संघटनेचं नेतृत्व स्वीकारलं आणि या कामगारांना योग्य तो समान काम समान वेतन तसेच या महापालिकेमध्ये कायम होण्यासाठी हा आमचा प्रयास आहे.
काय सांगणार आहात कामगारांना आज जे संभ्रमित आहेत असं एकंदरीत दिसून येतंय, काय सांगणार?
मी सर्व कामगारांना एकच सांगेल की सर्वांनी जो विश्वास ठेवलेला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यावरती, तो विश्वास कायमस्वरूपी तसाच राहणार आहे आणि मला शंभर टक्के ते न्याय मिळणारच आहे. की बाकी आजपर्यंत जे काही सत्ताधारी असतील किंवा मंगेश लाडसारखे जे काही दलाल असतील, त्यांनी स्वतःचं पोट भरलं, सगळ्यांकडे घेऊन गेले, मतदानासाठी वापर केला, निवडणुकीमध्ये जिंकण्यासाठी ह्याच कामगारांच्या मतदानावर जिंकून आले आणि आज त्याच कामगारांचं पूर्ण त्यांच्या टाळूवरचं लोणी त्यांनी खाऊन मोठा झालेला आहे. तर वंचितमध्ये शंभर टक्के तुम्हाला न्याय भेटेल. तुम्ही जो विश्वास ठेवलेला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, तो विश्वास पूर्ण होईल याची शंभर टक्के गॅरंटी आहे.
आपल्याबरोबर वंचित बहुजन आघाडीचे नवी मुंबई जिल्हा कार्याध्यक्ष संतोष जाधव देखील आहेत. काय सांगणार आहात आज वंचित बहुजन माथाडीचा हा एवढा मोठा भव्य असा कामगार मेळावा होतोय आणि अशा काही गोष्टी घडताना दिसतोय, काय सांगणार आहात?
खरं तर संपूर्ण नवी मुंबई आज आनंदमय वातावरणामध्ये आहे, कारण उद्या सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडी माथाडी कामगार युनियन मार्गदर्शन करण्यासाठी आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये बहुसंख्य हा नवी मुंबईमधला जो कामगार वर्ग होता, जो ज्यांना आजपर्यंत न्याय मिळत नव्हता, असे हजारोंच्या संख्येने कामगार आज वंचित बहुजन आघाडी माथाडी कामगार युनियनमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उद्या बाळासाहेब येत आहेत. आणि तत्पूर्वी ही जी समाज समता कामगार संघटना जी एवढी वर्ष ह्या कामगारांचं नेतृत्व करत होती, ते एवढी वर्ष ती त्या कामगारांना न्याय देऊ शकली नाही आणि त्याच्यामुळे कामगार वैतागून आज ते वंचित बहुजन आघाडी माथाडी कामगार युनियनमध्ये ते प्रवेश करत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेले आणि आदरणीय बाळासाहेबांवरती त्यांनी खालच्या दर्जाची टीका टिप्पणी केलेली आहे. आणि त्याच्यामुळे आज आमच्या वंचित बहुजन आघाडीचे आणि मनावेच्या युनियनचे आमचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आदरणीय मोहिते साहेब आणि त्यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन माथाडी कामगारचे अनेक कार्यकर्ते जाऊन त्यांना त्याचे जो काय प्रसाद दिलेला आहे आणि त्या पद्धतीने त्यांना कदाचित त्याच्यातून त्यांनी बोध घ्यावा. खरं तर संपूर्ण
तुम्ही प्रसाद म्हणून बोलताय, परंतु एकंदरीत वंचित बहुजन आघाडी ही संविधानाला मानणारी एक पक्ष आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे आपण मानतोय, सातत्यानं सगळीकडून दिसून येतं, परंतु असं कायदा हातात घेणं हे कितपत योग्य आहे? काय काय
बरोबर आहे, पण त्यांनी अगोदर जाऊन दा डायरेक्ट मारझोड केलेली नाही. त्यांना अगोदर विचारणा विचार विचार विनिमय केले, त्यांची विचारणा केली, त्यांना सांगितलं की हे जे तुम्ही बोललेलं आहे ते चुकीचं आहे आणि त्याच्याबद्दल माफी मागा करून. परंतु त्यांनी अरेरावीची समोरच्यांनी गोष्ट जर घटना केली की अरेरावीची भाषा जर केली मग त्याला अरेरावीने उत्तर हे द्यायचंच असणार, द्यावं लागेल. तुम्ही जर का समोरच्याला न्याय हात जोडून विनंती करतात आणि ते समोरच्याला आपल्याला जर अरेरावी जर करत असेल तर मग तुम्ही किती वेळ त्यांच्याकडे हात जोडणार? मग शेवटी त्याला त्याच्या भाषेत काहीतरी उत्तर द्यावं लागतं. त्याच्या पद्धतीने शेवटी मग प्रत्येक वेळेला आपल्याला हात जोडून किंवा नाही नाही चालत ना. एका गालात मारली की तुम्ही म्हणाल दुसऱ्या गाल आपण पुढे करू शकत नाही. त्याच
वंचित बहुजन आघाडी कुठेतरी नवी मुंबईमध्ये वाढतोय, याच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडतायत काय काय?
नक्कीच मी तेच सांगितलं सुरुवातीला की एवढा मोठा कामगार समूह वंचित बहुजन आघाडीमध्ये येतो, त्याच्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि ते त्यांना सहन होत नाही. त्याच्या त्या दृष्टीने कोणावरती टीका टिप्पणी करायची तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवरती. तुम्हाला माहिती असेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर म्हणजे बाबासाहेब आंबेडकर ह्या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, त्यांच्यानंतर जर का संपूर्ण देशात किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एखाद्याला जर का न्याय मिळत नसेल तर एकमेव व्यक्तीकडे आदेश आशेने बघितलं तर ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहे. आणि अशा व्यक्तींवरती या ज्यांना कसं कायद्याचं ज्ञान अशा व्यक्तीने टीका टिप्पणी करावी ही हास्यास्पद आहे.
परंतु दिवे हेमंत दिवेकर नावाचे जे व्यक्ती आहेत हे तरी वंचित बहुजन आघाडीशी निगडीत आहे असं एकंदरीत चर्चा आहे.
हो, ते वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत आणि आता त्यांच्याबद्दल जी पोस्ट आलेली आहे ते समाजसेवा समता काम जी काय समाज समता कामगार संघटना जी आहे त्या कामगार संघटनेचे पण ते सदस्य आहेत. आणि आदरणीय त्या संघटनेशी वंचित बहुजन आघाडीचा किंवा बाळासाहेबांचा किंवा सुजातदादा आंबेडकरांचा काडीचाही संबंध नसताना त्या पॅम्पलेट्सवरती बाळासाहेबांचा आणि सुजातदादांचा फोटो त्यांनी प्रिंट केलेला आहे आणि वरती बाळासाहेबांवरतीच त्यांनी टीका टिप्पणी त्या पत्रकामध्ये काढलेली आहे. तर त्यांना रितसर उद्या विचारणा केली जाईल आणि त्यांना कारणे दाखवा नोटीस दिली जाईल आणि ह्याच्यावरती रितसर खुलासा मागितला जाईल त्यांच्यावरती.
खूप खूप धन्यवाद. आपण पाहू शकता एकंदरीत Vanchit Bahujan Mathadi transport general union कामगार संघटनेच्या वतीनं हा जो मेळावा आहे, खरं तर हे तीस तारखेला होणारा मेळावा, परंतु इकडे पावसाची जे काही शासनाने तो जी आर काढला होता की मुसळधार पाऊस होणार आहे, या कारणामुळं हा तीस तारखेचा जो का मेळावा होता तो रद्द करून सहा तारखेला म्हणजे उद्या सोमवार दिनांक सहा तारखेला हा मेळावा या ठिकाणी होणार आहे. पाहावं लागणार आहे या मेळाव्याला किती कामगार उपस्थित राहतील आणि प्रामुख्याने हा मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी ॲडव्होकेट prakash ambedkar हे उपस्थित राहणार आहेत. काय त्यांना मार्गदर्शन करणार आहे हे सुद्धा पाहणं तितकेच गरजेचं आहे. मित्रांनो, तुमची प्रतिक्रिया नोंदवायला अजिबात विसरू नका. तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर लगेचच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. इथेच थांबतो, पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर येऊ. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.